जरा विचार करा, 2013 मधली ती रात्र, जेव्हा केदारनाथमध्ये आभाळ फाटलं, ढग गडगडले आणि पूर्ण दरी जलप्रलयात बुडून गेली. त्यावेळी मंदिराच्या मागे अचानक ती भीमशिळा कशी काय येऊन थांबली आणि तिने पाण्याच्या त्या भयानक प्रवाहाचे दोन भाग केले? हा फक्त एक योगायोग होता की साक्षात भगवान शंकराची लीला? असं म्हणतात की हे मंदिर वर्षातले फक्त 6 महिने उघडं असतं. मग जेव्हा बाकीचे 6 महिने हे बर्फाच्या जाड थराखाली दडलेलं असतं, तेव्हा आत गाभाऱ्यात जळणारा दिवा हवेशिवाय, तूप संपूनही आणि कोणाच्याही देखरेखीशिवाय सतत कसा काय जळत राहतो? आणि विचार करा, कोणत्याही आधुनिक मशीन किंवा टेक्नॉलॉजी शिवाय हजारो वर्षांपूर्वी जेव्हा विज्ञानाचं नावही नव्हतं, तेव्हा एवढ्या उंचावर इतके जड दगड आणून सिमेंट न वापरता इंटरलॉकिंग डिझाईननं हे मंदिर कसं बांधलं गेलं असेल? का 400 वर्ष बर्फाखाली दबलेलं असूनही याच्या भिंतींवर एकही भेग पडली नाही? आणि खरंच हे तेच मंदिर आहे का जे पांडवांनी महाभारताच्या युद्धानंतर आपल्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी बांधलं होतं? याचा आदी शंकराचार्यांशी काय संबंध आहे, ज्यांची समाधी इथेच मंदिराच्या मागे आहे? तुम्ही पूर्ण यूट्यूब शोधलं तरी मराठी भाषेत अशा डॉक्युमेंटरी स्टाईलमध्ये आणि हाय क्वालिटी ॲनिमेशन सहित फॅक्ट्स तुम्हाला दुसरीकडे कुठंच मिळणार नाहीत. आपल्या भाषेत हे असं जागतिक दर्जाचं काम पहिल्यांदाच होतंय. जर तुम्हाला ही क्वालिटी आणि आमचा अभ्यास दिसत असेल तर हक्काने सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून आपली भक्ती व्यक्त करा. हिमालयाच्या कुशीत 3584 मीटर उंचीवर वसलेलं केदारनाथ मंदिर हे केवळ एक तीर्थस्थान नाही, तर आस्था, इतिहास आणि रहस्यानं भरलेलं एक अद्भुत ठिकाण आहे. उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात असलेलं हे मंदिर चार धामांपैकी एक आहे आणि पंचकेदारमध्ये याला सर्वात प्रमुख मानलं जातं. इथलं हवामान इतकं कडक असतं की हिवाळ्यात तापमान ऋण 20 अंश सेल्सिअस पर्यंत खाली जातं. म्हणूनच मंदिर वर्षातून फक्त 6 महिनेच उघडं असतं. 16 जून 2013 होता तो दिवस ज्यानं पूर्ण जगाला हादरवून सोडलं. संध्याकाळ होता होता आभाळ फाटलं, भयानक ढगफुटी झाली आणि काही तासातच पूर्ण केदारनाथ पाण्यात बुडाला. मंदाकिनी आणि सरस्वती नद्यांची पातळी 6 फूट प्रति सेकंद वेगाने वाढत होती. चारी बाजूला फक्त विनाश आणि विनाशच होता. हजारो लोक, घरं, दुकानं, सगळं काही वाहून गेलं.
पण जेव्हा प्रलयाची ती लाट मंदिराकडे सरसावली, त्याचवेळी मंदिराच्या मागून एक विशाल 20 फूट उंच आणि 30 टन वजनाची एक शिळा आली आणि तिथेच अडकली. त्या शिळेनं पाण्याच्या प्रवाहाला दोन भागात विभागलं आणि त्या पूर्ण विनाशात मंदिराला साधा धक्काही लागला नाही. लोकांनी याला नाव दिलं भीमशिळा, कारण असं म्हटलं जातं की हा खडक खुद्द भीमानं तिथे ठेवला होता. आजही तो खडक मंदिराच्या मागे उभा आहे, आस्था, चमत्कार आणि महादेवाच्या रक्षेचं प्रतीक बनून. आता प्रश्न पडतो, एवढं भव्य आणि दिव्य मंदिर अखेर बनवलं कसं गेलं? केदारनाथ मंदिर विशाल करड्या रंगाच्या दगडांपासून बनलं आहे, ज्यांना केदार गनाईज म्हटलं जातं. हे दगड इथले नाहीत. यांना 20 ते 30 किलोमीटर लांबून इथे आणलं गेलं होतं. प्रत्येक दगडाचं वजन 6 ते 8 टनांपर्यंत आहे आणि यांना कोणत्याही गिलाव्याशिवाय किंवा सिमेंटशिवाय इंटरलॉकिंग तंत्राने जोडलं गेलं आहे. म्हणजे एक दगड दुसऱ्यात असा फसवला आहे की कोणत्याही धक्क्याने, भूकंपाने किंवा बर्फवृष्टीने हा ढाचा हलत नाही. 2013 सालच्या आपत्तीनं हे सिद्धच केलं. जेव्हा पूर्ण दरी उद्ध्वस्त झाली, तरीही हे मंदिर मात्र अभेद्य राहिलं. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं नंतर याची तपासणी केली आणि त्यांना आढळलं की ही रचना 1200 ते 1500 वर्ष जुनी आहे. पण पुराणांनुसार हे मंदिर महाभारत काळातलं, म्हणजे 5000 वर्ष जुनं आहे. मग हे खरंच पांडवांनी बांधलं होतं का? महाभारतानंतरची कथा अशी सांगते, जेव्हा युधिष्ठिराला राज्य मिळालं तेव्हा त्याला आपल्या भावांच्या आणि गुरुजनांच्या मृत्यूचं ओझं सतावू लागलं. ते श्रीकृष्णाकडे गेले. कृष्णाला सांगितलं, तुम्हाला ब्रह्महत्येचं पाप लागलं आहे. मुक्ती तेव्हाच मिळेल जेव्हा साक्षात महादेव प्रसन्न होतील. पाचही पांडव द्रौपदीसोबत महादेवांचा शोध घेत हिमालयाच्या दिशेने निघाले. पण महादेव त्यांच्यावर क्रोधित होते आणि त्यांना दर्शन द्यायचं नव्हतं. त्यांनी रेड्याचं रूप घेतलं आणि इतर रेड्यांच्या कळपात जाऊन लपले. तेव्हा भीमाने आपले दोन्ही पाय पसरले. सर्व रेडे त्यांच्या खालून निघून गेले, पण एक रेडा गेला नाही. भीम समजून गेले, हेच भगवान शिव आहेत. त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला, पण शिव जमिनीत गुप्त होऊ लागले. भीमाने जोरात ओरडलं आणि फक्त त्या रेड्याचं वशिंड बाहेर राहिलं. तेच वशिंड आज केदारनाथचं शिवलिंग आहे. त्रिकोणी आकाराचं, अनोखं आणि एक जिवंत प्रतीक. शिवाचे इतर अवयव सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी प्रकट झाले. हात तुंगनाथमध्ये, मुख रुद्रनाथमध्ये, बेंबी मध्यमहेश्वरमध्ये आणि जटा कल्पेश्वरमध्ये. यांना मिळूनच पंचकेदार म्हटलं गेलं. असं म्हटलं जातं की पांडवांनीच इथे मंदिराची स्थापना केली आणि नंतर आदि शंकराचार्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला.
अवघ्या 32 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी पूर्ण भारतात 4 धामांची स्थापना केली, ज्यामध्ये केदारनाथ हे एक प्रमुख धाम होतं. आयुष्याचे शेवटचे क्षण सुद्धा त्यांनी इथेच घालवले आणि इथेच समाधी घेतली. आजही मंदिराच्या मागे त्यांचं समाधीस्थळ आहे, जिथे प्रत्येक भक्त जाऊन नतमस्तक होतो. मंडळी, तुम्ही नोटीस केलंच असेल, असं डिटेल ॲनिमेशन आणि फॅक्ट बेस्ड एडिटिंग सहसा हिंदी इंग्लिशमध्येच बघायला मिळतं. मराठीत इतक्या खोलात जाऊन एवढ्या भारी क्वालिटीत व्हिडिओ बनवणारा हा आपला एकमेव चॅनल आहे. यामागे खूप मोठी मेहनत आहे, फक्त आपल्या माणसाला बेस्ट मिळावं म्हणून. जर हा प्रामाणिक प्रयत्न भावला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमची साथ असेल तरच आपण असे भारी व्हिडिओ बनवू शकतो. केदारनाथ यात्रा भक्तांसाठी फक्त एक प्रवास नाही, तर ती भक्ती आणि साहसाची परीक्षा आहे. गौरीकुंडपासून 16 किलोमीटरची कठीण चढण, जिथे प्रत्येक वळणावर बर्फ, दगड आणि थंड वारे स्वागत करतात. पण जेव्हा एखादा भक्त थकून भागून सुद्धा हर हर महादेव म्हणत वर पोहोचतो, तेव्हा त्याचे पाय आपोआप चालायला लागतात. मंदिराचं दर्शन घेतल्यावर सगळा थकवा निघून जातो. इथली थंड हवा, मंदाकिनीचा खडखडाट आणि बर्फाने झाकलेली शिखरं, सगळं काही शिवाच्या स्पर्शाची जाणीव करून देतं. मंदिर रोज पहाटे 4 वाजता उघडतं आणि रात्री 9 वाजता बंद होतं. सकाळी शिवलिंगाचा अभिषेक, संध्याकाळी आरती. आणि त्या आरतीचा नाद ऐकून असं वाटतं की संपूर्ण ब्रह्मांड ओम नमः शिवायचा जप करतंय. पण सर्वात अद्भुत रहस्य हे आहे, 400 वर्षांपर्यंत बर्फात दबलेलं हे मंदिर जसं आहे तसं कसं राहिलं? वैज्ञानिकांच्या मते 1300 ते 1800 इसवी सनाच्या मध्ये लघु हिमयुग, लिटल आईस एज आलं होतं. तेव्हा पूर्ण केदारनाथ ग्लेशियरच्या जाड थराखाली गाडलं गेलं होतं, तब्बल 400 वर्षांपर्यंत. जेव्हा बर्फ वितळला तेव्हा मंदिर तसंच उभं असलेलं सापडलं, ओरखड्याशिवाय. याचं कारण तीच इंटरलॉकिंग रचना होती, जी झेलण्याची ताकद कोणत्याही आधुनिक इमारतीत सुद्धा नाहीये. आता एका सर्वात चमत्कारी रहस्य. जेव्हा मंदिराचे दरवाजे 6 महिन्यांसाठी बंद केले जातात, तेव्हा आत जळणारा दिवा न विझता सतत पेटत राहतो. बाहेर तापमान ऋण 20 अंश सेल्सिअस पर्यंत जातं. ना हवा, ना ऑक्सिजन, ना कोणतीही देखरेख, तरीही तो दिवा जळत राहतो. असं म्हणतात, जेव्हा माणसं पूजा करू शकत नाहीत तेव्हा देव, यक्ष आणि गंधर्व स्वतः येतात आणि भगवान शिवाची आराधना करतात.
जेव्हा दरवाजे उघडतात तेव्हा मंदिराच्या आतली फुलं आणि बेलपत्र एकदम ताज्या अवस्थेत मिळतात, जणू काही पूजा आत्ताच झाली आहे. काय, हा विज्ञानाच्या पलीकडचा चमत्कार नाही का? कित्येक शतकांपूर्वी एक भक्त 2 महिन्यांचा कठीण प्रवास करून केदारनाथला पोहोचला. पण जेव्हा तो पोहोचला, मंदिराचे दरवाजे बंद होत होते. तो रडू लागला, विनंती केली, पण पुजाऱ्यानं सांगितलं, आता शक्य नाही. तो तिथेच बसून राहिला. रात्र खूप थंड होती. तो थंडीनं कापू लागला. तेवढ्यात एक अघोरी बाबा आले, रुद्राक्ष घातलेले. त्यांनी सांगितलं, भक्ता, परत जा. तो म्हणाला, दर्शनाशिवाय जाणार नाही. बाबांनी हसून आग पेटवली, जेवण दिलं आणि म्हणाले, आराम कर. सकाळी डोळा उघडला तेव्हा मंदिराचे दरवाजे उघडे होते. पुजारी म्हणाले, आज 6 महिन्यांनी कपाट उघडले आहेत. तो भक्त थक्क झाला. ज्याला त्याने फक्त एक रात्र समजलं होतं, तो 6 महिन्यांचा काळ होता. पंडिताने विचारलं, तुला जेवण कोणी दिलं? भक्ताने उत्तर दिलं, एक अघोरी बाबा, ज्यांच्या हातात त्रिशूळ आणि डमरू होतं. पंडितने सांगितलं, ते दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात महादेव होते. केदारनाथचे पुजारी सुद्धा एका अनोख्या परंपरेचा भाग आहेत. मुख्य पुजाऱ्याला रावल म्हटलं जातं, जे कर्नाटकातील वीरशैव ब्राह्मण समाजातून येतात. पूजेचा प्रत्येक नियम, प्रत्येक विधी आदी शंकराचार्यांच्या काळापासून आजपर्यंत तसाच आहे. आणि जेव्हा कपाट बंद होतात तेव्हा शिवाची पंचमुखी मूर्ती उखीमठच्या ओंकारेश्वर मंदिरात नेली जाते, जिथे पुढचे 6 महिने पूजा चालू राहते. आता अजून एक चमत्कार. भारताचा नकाशा घ्या. तुम्हाला दिसून येईल की केदारनाथपासून रामेश्वरमपर्यंतचे प्रमुख शिवमंदिरं साधारणपणे 79 डिग्री रेखांशावर एका सरळ रेषेत आहेत. केदारनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, रामेश्वरम. ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी या ऊर्जा रेषेला ओळखून या मंदिरांची स्थापना केली होती. हा कोणताही भूगोल नाही, हे ऊर्जा विज्ञान आहे, ज्याला आज ली लाईन म्हटलं जातं. केदारनाथ केवळ एक मंदिर नाही, हे ऊर्जेचं एक जिवंत केंद्र आहे, जिथे प्रत्येक दगड, प्रत्येक वाऱ्याची झुळूक, प्रत्येक बर्फाचा कण महादेवाच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो.
2013 वर्षाचा पूर, 400 वर्षांचा बर्फ, न विझणारा दिवा आणि शिवाची ती रक्षण कथा, प्रत्येक घटना हेच सिद्ध करते की हे स्थान फक्त श्रद्धा नाही, तर चेतनेचा पुरावा आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जाता जाता एकच, मराठीत व्हिडिओ खूप आहेत, पण अशा डॉक्युमेंटरी क्वालिटीचे आणि तथ्यांवर आधारित व्हिडिओ बनवण्यासाठी दिवस रात्र एक करावी लागते. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या मराठीत सुद्धा असा क्वालिटी कंटेंट यायला हवा, तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका रहस्याचा उलगडा करणार आहोत. हर हर महादेव. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव.